हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, शब्द मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. कथेच्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूयात. मागील भागामध्ये आपण असं पाहिलं होतं की स्वाती रागातसुद्धा सारंगच्या मिठीत होती. डाग येणार नाही आहे म्हणून सारंग रेल्वे स्टेशनवर जाण्यासाठी मोबाईलवर अलाराम सेट करत असतो. 3 वाजता अलाराम वाजतो. तो डोळे उघडतो तर स्वाती त्याच्याजवळ होती. तिचा हात त्याच्या अंगावर होता. तो हात बाजूला करतो तशी स्वाती अजूनच त्याला बिलगत असते. 2 मिनिटं तिला तसंच जवळ राहू देतो, पण स्टेशनवर जायला उशीर होणार म्हणून मन नसताना तिला बाजूला करून तो फ्रेश होण्यासाठी जातो. स्वातीला जाग येते. तो काहीच न बोलता चादर डोक्यावर ओढून डोळे लावून राहते. सारंग फ्रेश होऊन तयारी करतो आणि बाईकची चावी घेऊन बाहेर जातो. स्वाती झोपून आहे, मी 4:30पर्यंत येणार म्हणून तिची झोपमोड न करता बाहेरून दरवाजाची कडी लावून जात असतो. स्वाती तो गेल्यावर लगेचच उठत असते आणि दरवाजा उघडायला जाते, पण दरवाजाला तर कडी लावलेली असते म्हणून स्वातीचा पारा परत चढलेला असतो. स्वातीचा पारा पुन्हा चढतो. याला काय वाटलं, मी मागे येणार बघायला, तू तिच्यासोबत काय करत आहेस तर आता बघ मी काय करते म्हणून ती आतून दरवाजा बंद करते आणि दरवाजाला आडवा सोफा लावून पलंगावर पडते. तुझ्याजवळ चावी असणार पण दरवाजा उघडशील कसा? राहा आता मी उठेपर्यंत बाहेरच. रेल्वे स्टेशनच्या बहाण्याने तिच्यासोबतची घरी सर्वांना वाटतं सारंग किती जबाबदार मुलगा आहे म्हणून, पण या नावावर तर काय रंग उधळतो हे घरच्यांना माहितीच नाही. स्वाती पलंगावर एकटीच होती. सारंग आपल्याच बायकोपासून दूर राहतो. तो मला जवळ घेतच नाही. नवरा बायकोमध्ये कितीही भांडणं झालं तरी बेडवर ते मिटतं असं मला सुकन्या सांगायची नेहमीच. दादा दिवसभर माझ्यासोबत बोलत नाही स्वाती, पण रात्री माझ्यापासून दूर राहू शकत नाही. पुरुषांचा हाच वीक पॉईंट आहे. पण सारंग तर मला स्वतःहून हातही लावत नाही. आता काय मीच त्याच्यावर जबरदस्ती करू का? विचार करूनच स्वाती स्वतःवरच हसते आणि रडायलाच लागते. अंबाबाई, माझ्या नशिबात इतकं सुंदर सासर, हँडसम नवरा पाठवून का बरं वनवास लिहिलायस? अंबाबाईलाच घराणं घालत असते, दोष देत असते आणि जाब विचारत असते. तू सुद्धा एक स्त्री आहेस, तुला सर्व भक्तांची काळजी असते, तू माझ्याकडे तू का पाठ फिरवून उभी आहेस? घरातसुद्धा तुझा आशीर्वाद आमच्या संसाराला मिळावा म्हणून गोंधळ ठरविला आहे, पण या गोंधळात तू आशीर्वाद सारंगाने तिला देऊन माझ्या पदरात काय टाकणार आहेस? मला इतक्या श्रीमंत सासरची अपेक्षा कधीच नव्हती ग. मोलमजुरी करून 4 घास सुखाने कमवणारा जोडीदारही मागितला होता मी तुला, पण तू तर ओंजळीत भरभरून सुख दिलं आणि आता ते निसटणार म्हणून माझ्या जीवाची तडफडसुद्धा शांत राहून पाहत आहेस. मला कळतच नाही मी काय करू. एकीकडे अंकुरचं भविष्य, आईबाबांची काळजी, आईबाबांची आशा, सासू सासऱ्यांच्या मान, नंदेची अपेक्षा, या सर्वांना मी कशी पूर्ण करू? एकतरी आशेचा किरण दाखव ना गं माय या गोंधळात, तेव्हाच मी दुसऱ्यांदा तुझ्या चरणाशी डोकं ठेवणार आहे. विचार करता करता तिचा कधी डोळा लागतो हे तिलाच कळत नाही. सारंग पहाटे 4:30 वाजता रेल्वे स्टेशनवरून घरी परत येतो.
बाईक लावून रूमकडे निघत असतो आणि कडी काढतो. दरवाजा उघडतच नाही आहे. तो स्वातीला फोन करतो, पण स्वाती मोबाईल स्विच ऑफ करून ठेवलेला असतो. तो चावीनं लॉक उघडतो. त्याच्या लक्षात येतं स्वातीनं नक्कीच दरवाजावर काहीतरी ठेवलेला आहे. जर मी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर तुटूसुद्धा शकतो. मुद्दाम केलंय स्वाती तुने. तो बाल्कनीत जाऊन झोपाळ्यावर बसलेला असतो. आता सकाळी स्वाती बाहेर येणार तेव्हा ती उत्तर देणार, आजीसमोर दरवाजा का उघडत नव्हता? सारंग थंडीत आणि मच्छराच्या त्रासात तिथे झोके घेत डुलकी घेत असतो. सकाळी मनोहर आणि रमाबाई मॉर्निंग वॉक करून येतात. त्याचं लक्ष बाल्कनीत सारंग आहे याकडे जातच नाही. ते समोरच्या अवसरीत येऊन सोफ्यावर बसतात. थोड्याच वेळात सारंगचे आजी आजोबासुद्धा बाहेर येत असतात. स्वाती अजून उठली नाही का आई? सारंग स्टेशनवरून गेला होता, पहाटेच आला असेल तर दोघांनाही झोप लागली असेल. मी चहा करते. रमाबाई किचनमध्ये निघून जातात. सारंगच्या चेहऱ्यावर ऊन पडते. त्याला जाग येते. तो उठून मोबाईल पाहतो. स्वाती उठली असेल. मला झोप लागली, आता काय उपयोग? मी आजीसमोर विचारणार होतो दरवाजातून आतून कसा लॉक झाला. तो झोपाळ्यावर उठून समोरच्या ओसरीत येतो. गुड मॉर्निंग आजी म्हणतच तिच्याजवळ बसतो. स्वाती उठली नाही विचारते. स्वाती उठली नाही आजी, मी स्टेशनवर गेलो होतो, तिकडूनच आल्यावर दरवाजा आतून बंद होता. मी झोपाळ्यावरूनच आत्ताच येतो आहे. मी स्वातीला आवाज देतो, सारंग म्हणतो. तर आजी हसायला लागते. दोघांचं भांडण झालं म्हणजे आता खरंच खरा संसार सुरू होत आहे. तू स्टेशनवर गेला याचा राग तिने तुला रूम बाहेर ठेवून काढला आहे, आजी म्हणते. आजी माझी स्वाती अशी नाही आहे, तिला झोप लागली असेल, मी येतो तिला आवाज देऊन. सारंग रूमकडे जातो. ही इतका वेळ झोपत नाही. दरवाजा वाजवून तो आवाज देतो, पण स्वाती उठतच नाही. आता सारंगला घाबरायला होत असतं. नाही, स्वाती काहीच करणार नाही. मी मस्करीच्या नादात जास्तच तर ताणलं प्रकरण. सारंग, स्वाती उठली नाही, तब्येत ठीक आहे ना? खूप वेळ झालेला आहे म्हणून रमाबाई आणि आजीसुद्धा सारंगकडे येऊन विचारत असतात. आजी मी खिडकीतूनच पाहतो, सारंग म्हणतो आणि सीडी घेऊन खिडकीजवळ जात असतो. स्लाईड उघडणार नाही तो खिडकीतून म्हणत असतो. स्वाती स्वाती खिडकीवर हाताने शाप देतो. तर स्वातीला जाग येते, पण तिचं डोकं खूप दुखत असतं. ती उठून बसते. मी सोफा आडवा ठेवून झोपली होते. घड्याळावर नजर टाकते. 8 वाजत आलेले असतात. ती उठायला जाते, पण तिला गरगरायला होत असतं. ती कशीबशी सोफा सरकवते आणि दरवाजा खोलते. सारंग दारात दिसताच ती त्याला मिठी मारूनच रडायला लागलेलं असते. सारंग मला सोडून नको ना जाऊस. स्वाती, तू स्वप्न पाहिलंस का? सारंग विचारतो. अगं सर्वजण किती घाबरलेत, चल आत आराम कर. सारंग स्वातीला आतमध्ये घेऊन येतो. रमाबाई आत जायला लाहते तर रमाबाई आपण निघू, आजी म्हणत असते. रमाबाई दरवाजा लोटून जाते. स्वाती आत्ताही बडबडतच होती. सारंग मला सोडून जाऊ नकोस ना, प्लीज प्लीज, मी नाही जगू शकणार आहे तुझ्याशिवाय. सारंग तिला मिठीत घेत असतो आणि घट्ट घेऊन शांत करत असतो. आता स्वातीला सत्य सांगणं भागच होतं त्याला. मी गोंधळाची वाट नाही पाहणार आहे असं सारंग मनाशीच ठरवतो आणि स्वाती सारंगला बिलगूनच झोपत असते. पण सारंगला तिचं वारंवार असं जवळ येणं सहन होत नसतं. ती जवळ येत असताना तिला तिला बाजूला करावंसं वाटतं, पण शेवटी मन त्यालाही साथ देत नव्हतं. माझ्यात सामर्थ्य नाही, पण थोडं प्रेम करू शकतो. स्वाती माझी बायको आहे. सारंगच्या मनात विचार येतो. तो तिच्या ओठावर ओठ ठेवतो आणि तिला जवळ घेत असतो. स्वातीलाही सारंगला दूर करावंसं वाटत नव्हतं. ती त्याला साथ देण्यास मनाची तयारी करत असते. ती चेहरा बाजूला करते आणि सारंग तिच्या सर्वांगावर किस करू लागलेला असतो. स्वातीला वाटतं, आता मला सारंग पत्नीच्या अधिकाराने जवळ घेत आहे, तर मी त्याला का थांबवू बरं? सारंग, लव you. तू नको ना इतका विचार करूस. आपण आजीला तिच्याबद्दल सांगून मार्ग काढूया ना. तिला जे हवं ते देऊया ना. तू ना तिला ठेवच दूर. मी तुला काही विचारणार नाही, पण मला सोडू नकोस ना प्लीज. सारंग भानावर येतो आणि स्वातीला दूर करून उठून बसतो. सॉरी स्वाती, असं म्हणत तो डोक्याला दोन्ही हाताने धरतो. सॉरी काय म्हणतोयस? नवरा बायको आहोत ना आपण. देवाब्रह्मांच्या साक्षीने लग्न झालंय ना आपलं. आज तुझं मनही तेच सांगतंय, तर दुसरा विचार मनात नको ना आणूस. असं म्हणतच स्वाती त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारत असते. सारंगला काय करावं कळत नाही आणि तो चिडूनच बोलतो, काय आहे एकदा सांगून समजत नाही का? असं म्हणतच तो तिला दूर करून बाथरूममध्ये निघून जात असतो आणि दरवाजा बंद करून घेतो. स्वाती सारंगच्या अशा वागण्याने मात्र रडायलाच लागलेले असते, पण तिला कल्पनाही नसते की आज सारंग काय अनुभवतो आहे. तो बाथरूममध्ये कमोडवर बसून दोन्ही हाताने डोकं घट्ट पकडतो. डोळे मिटून 10 मिनिटं तसाच बसतो आणि दीर्घ श्वास घेतो. नंतर उठून शावरखाली उभा राहतो आणि स्वतःच्या काळजातील आगीवर थंड पाण्याच्या झऱ्यात आपल्या पुरुषत्वाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. कसा पुरुष आहे रे तू? सुंदर बायको, पण तिच्या प्रेमाला प्रतिसाद देऊ शकत नाहीस. तू स्वतःला काय समजतोस? तू नपुसक आहेस. एक हिजडा तरी अभिमानाने म्हणतो. हो आहे मी हिजडा, पण तू ना पुरुष न हिजडा. तू म्हणूही शकत नाहीस की नपुसक आहेस, कारण हे देवाने दिलेलं नाही, तुझ्यातलाच दोष आहे. कामदेवाचा आशीर्वाद तुला मिळालाच नाही. रंगरूप, श्रीमंती सर्व काही असूनही तू सर्वात गरीब आहेस. जो आपल्या बायकोच्या शरीरावर प्रेम करू शकत नाही तो कशाचा नवरा? तुझ्यावर पंचपक्वानांचं ताट आहे तुझ्यासमोर. भूक आहे पण तू खाता येत नाही. सारंग स्वतःशीच बोलत स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. जेव्हा त्याचं मन थोडंसं स्थिर होतं, तो शावर बंद करतो, दोन्ही हाताने चेहरा पुसतो, टॉवेल गुंडाळून बाहेर येतो. स्वातीकडे न पाहता कपाटातून कपडे घेतो. स्वाती तशीच डोकं खुपसून हुंदके देत होती. सारंग तिच्या जवळ येतो, तिच्या पाठीवर हात ठेवतो, पण ती हात झिडकारते. हात लावण्याची चूक यानंतर करायची नाही सारंग. 2 दिवसात गोंधळ आहे. तोपर्यंत मी फक्त या रूममध्ये तुझ्या या सोन्याच्या पिंजऱ्यात दिसेन, नंतर नाही. मी आईबाबांसोबतच गावी जाणार आहे. स्वात कट्टा चालू करणार हेच कारण सांगून जाणार. नंतर तू मला कधीच आपला चेहरासुद्धा दाखवू नको, समजलं तुला? आणि हो, गावी गेल्यावर डिवोर्सचे कागदपत्र पाठव, मी सह्या करीन. माझी चिंता करू नकोस. मला तुझ्याकडून कोणतीच पोटगी नको आहे. मी स्वाती पदर खचून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरू शकते. ती रागाने त्याच्याकडे पाहते. तिचे डोळे रडून सुजलेले असतात. तिच्या वेदना सारंग समजू शकतो, पण त्यात तो काहीच करू शकत नव्हता.
याचा त्याला पश्चाताप होत होता. ती उठून खाली एक चादर टाकते, उशी घेऊन खालीच पडते. स्वाती, मला तुझ्याशी बोलायचं आहे, महत्त्वाचं आहे. एकदा शांतपणे ऐकून घे. मी नंतर काहीच म्हणणार नाही तुला. तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल, पण एकदा तरी माझं तू ऐकून घे म्हणणं. सारंग म्हणतो. स्वाती एकही शब्द ऐकायला तयारच नसते. ती डोळे मिटून माथ्यावर हात ठेवूनच पडते. स्वाती, माझं कोणत्याच मुलीवर प्रेम नाही ग. मी आज तुला खरंच कारण सांगतोय. सारंग, नको खोटं बोलू. मी निर्णय घेतलाय. 2 दिवसानंतर आपले मार्ग वेगळे आहेत. आपण अगं कोणता निर्णय घेतलास माझं ऐकून तरी घे ना. स्वाती, बाय. तू आता उठली नाहीस तर मी तुझ्यावर जबरदस्ती करणार. नंतर म्हणू नकोस नवऱ्याने बलात्कार केला माझ्यावर. सारंग पुन्हा तिला डिवचत असतो. स्वाती त्याच्या बोलण्याने मात्र उठून बसते. सारंग, तुझ्यात हिंमत तरी आहे का मला हात लावायची? हात तर लावून तर बघ, ऐकणार का नाही तर मी बोल. अजून किती खोटं बोलणार आहेस तू तिच्यासाठी? ती डोळे पुसतच म्हणत असते, मी बसू शकतो तुझ्याजवळ, हक्क आहे ना, लग्नाची बायको आहेस म्हणूनच विचारतोय. बस, पण अंतर ठेवून बस. स्वाती म्हणते तर तो पटकन तिच्या शेजारी बसतो आणि म्हणत असतो, एक हित अंतर आहे आपल्यात. असे म्हणून तो तिच्याकडे पाहतो. माझ्याकडे पाहू नकोस. मनातील ओक आता तुला जे बोलायचं ते. तुझा मूड का चेंज होतोय? एकदा नाही तीनदा सजवलेल्या बेडवर तू रंगाचा रंग बेरंग केलायस. हनीमूनच्या सरप्राईज प्लॅनमध्ये तुझी डायरी सर्व बोलून गेली. तू स्वतः मान्यही केलंयस. तुझ्या आयुष्यात दुसरे कोणी नाही आहे आणि तिच्याशी लग्न करायचं आहे. मी सर्व मान्य केलं तरी आज तू स्वतःहून माझ्याजवळ आला कशासाठी? तुला काय वाटलं? या स्वातीला शरीराची भूक सहन होत नाही म्हणून थोडी आजसुद्धा मस्करी करून बघावी. स्वाती. सारंग नजर चोरतच म्हणाला, स्वाती काय तू राहा 24 तास तिच्या अंथरुणावर लोळत. मला काहीच नकोय, पण माझ्या भावनांशी नको खेळ. एकदा घरी सांगून मोकळा हो. मी सुद्धा हसत खेळत तुझ्या आयुष्यातून कायमची निघून सुद्धा जाणार आहे. मला त्रास होतो आहे. तुझ्यासोबत एकाच बेडवर राहून आजींच्या स्वप्नांशी मी खेळते आहे. मला वाटतं लवकर मी गुड न्यूज देणार, पण इथे तर मलाच गुड न्यूज दिलायस तू. तिच्या सातव्यानं कोण कोणाच्या आयुष्याशी खेळतो हे मलाच माहिती नाही. स्वाती, मी तुझ्या शरीरावर प्रेम करू शकत नाही याचं कारण? सारंग समोर बोलणार इतक्यात झालं दे हे सांगून समोर बोल. स्वाती, मी कोणाच्याच शरीरावर प्रेम करू शकत नाही. ओके. स्वाती न ऐकताच म्हणाली, तुला समजतं आहे ना स्वाती, मी काय म्हणतोय ते तरी ऐकून घे. हो समजलं, तू शरीरावर नाही तर मनाने प्रेम करतोस, पण मला माहीत आहे तुला एका शरीराची चटक लागलेली आहे. स्वाती, मी खूप प्रयत्न करून थकलेलो आहे, पण यश आलं नाही. अरे तू प्रयत्न तर कर. यश आलं नाही म्हणजे मी समजले नाही. आणि बायकोला जवळ घेतल्यावर ती महामाया काय करणार आहे असं वाटतं आहे का तुला? तू एकतर मला फोटो दाखवत नाहीस, फोन नंबर असता तर तिला सांगितलं असतं स्वाती बायको आहे आणि तू रखेल. सॉरी, चुकून निघालं प्रेयसी. मी सेवा करते आणि तू मेवा खा. झालं सांगून. आता मला थोड्याच वेळ आराम करू दे. जायचं आहे, गोंधळ होऊ दे. नंतर तुला जो गोंधळ घालायचा आहे तो तू घाल मी बाबाकडे गेल्यावर. अगं मला जे सांगायचं आहे ते ऐकशील तरी का तू? नाही ऐकणार आहेस का? मला बोलूच देत नाही आहेस तू. सारंग म्हणाला. अजूनही आहे बोलायचं तुला, पण मला डुलकी येत आहे. तू पलंगावर राहायचा, मी खाली. आणि आता मस्करी करू नकोस, तुला महागात पडेल ते. कनवरोबा, चल उठून पलंगावर हो. आता मात्र माझी जागा इथेच आणि तू कुठेही गेला तरी मला काहीच फरक पडणार नाही. हो, जाताना दरवाजा बाहेरून लावून जाऊ नकोस, स्वाती म्हणाली आणि तिथेच पडते. सारंग डोक्यावर हातच ठेवून बसलेला असतो. काय मुलगी आहे, देवाने शोधून दिली मला. मला बोलूच देत नाहीये तर सांगू कसं हिला. सारंग पलंगावर पडतो. उशी एका बाजूला सरकते आणि स्वातीकडे पाहून हसावं का रडावं अशी मनस्थिती त्याची सुद्धा झालेली असते. 2 दिवसही आता माझं ऐकून घेणार नाही, पण मला आज काय झालंय, मी कितीही मनावर ताबा ठेवला तरी मी तिच्याकडे वळलोय. तिला उगाच मी छळतोय का असं वाटत आहे का मला? काय करावं? स्वाती अशी जवळ राहिली की वाटतं किती प्रेम करावं आणि किती नाही ते. शेवटी एका समस्येवर येऊन सर्व काही विस्कटतंय. नाही, मी आज जे केलं ते दुसऱ्यांदा नाही घडणार याची मी काळजी नक्कीच घेणार. घरचा देवीचा उत्सव पार पडू दे, हेच योग्य आहे. स्वाती किती विचार करते माझ्या घराण्याचा, पण मी तिला कोणते सुख देऊ शकत नाही. चला आज शॉपिंग तिच्याच मनाचा विचार करून घेते. सोबत मॉमला घेऊन जातो, नाहीतर तिला बोलावं म्हणून हट्ट करणार. खिडकीचे पडदे नीट करतो आणि रूमच्या बाहेर सुद्धा तो निघून जात असतो. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, हा गोंधळ झाल्यावर स्वाती काय निर्णय घेईल किंवा सारंग जे काही बोलायचं आहे त्याला बोलायला चान्स मिळेल का? भेटूयात कधीच्या नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून छान छान कमेंट करा.